तर बघा काय बातमी आहे. CTETमध्ये होणार ऐतिहासिक बदल. आता CBSE दरवर्षी एक नाही तर 4 CTET परीक्षा घेणार. आता CTET 4 पातळ्यावर आयोजित केली जाईल. नवी दिल्ली. नवीन शिक्षण धोरण 2020 अंतर्गत शिक्षक भरती प्रणालीमध्ये एक मोठा आणि ऐतिहासिक बदल होणार आहे. या अंतर्गत NCTE कायदा 2025 लवकरच लागू केला जाईल. त्यानंतर CTET परीक्षेची संपूर्ण रचना आणि स्वरूप बदलेल. आतापर्यंत CTET फक्त 2 स्तरावर आयोजित केली जात होती, परंतु नवीन स्वरूपानुसार ते पूर्व प्राथमिक बालवाटिका, प्राथमिक इयत्ता 1 ते 5, कनिष्ठ इयत्ता 6वी ते 8 आणि TGT PGT इयत्ता 9वी ते 12वी या 4 स्तरावर आयोजित केली जाईल. आता CET 4 पातळीवर घेतली जाईल. पूर्व प्राथमिक बालवाटिका, प्राथमिक इयत्ता पहिली ते 5वी, कनिष्ठ इयत्ता 6वी ते 8वी आणि TGT 9वी ते 12वी. तुमच्या तयारीला एक नवीन दिशा देण्याची वेळ आली आहे. शिक्षक होणे स्वप्न आता पूर्वीपेक्षा अधिक संघटित, स्पष्ट आणि रोमांचक होईल. या बदलामुळे B.Ed पदवीधारकांसाठी एक सुवर्णसंधी आली आहे. NCTE कायदा 2025 लागू झाल्यानंतर 1 वर्ष आणि 2 वर्षाचे B.Ed अभ्यासक्रम चारही स्तरावर शिक्षक भरतीसाठी वैध असतील. B.Ed देखील प्राथमिक स्तरावर वैध असेल, जे पूर्वी फक्त DLED diploma धारकांसाठी राखीव होते. यासोबतच नवीन अभ्यासक्रम, नवीन <laughs> परीक्षा स्वरूप आणि नवीन मूल्यांकन प्रणालीवर वेगाने काम सुरू आहे. CBSE आणि NCTE एकत्रितपणे अशी व्यापक आणि मजबूत शिक्षक निवड प्रणाली तयार करत आहे, जी येणाऱ्या काळात शिक्षणाची गुणवत्ता आणि भविष्यातील दिशा ठरवेल. या मोठ्या बदलामुळे जुलै 2025च्या CTET परीक्षेचा फॉर्म प्रसिद्ध झालेला नाही. आता ही परीक्षा नवीन प्रणाली आणि बदललेल्या स्वरूपात घेतली जाईल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.